त्या मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये पण सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ती सुरू केली आपण. त्या इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा ऍडमिशनसाठी एक चढाओढ लागायची. आणि म्हणून या प्रसंगी आज आपण आपला हिरक महोत्सव साजरा करत असताना ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं या संस्थेसाठी, या संस्थेला मोठं करण्यासाठी, मग ते दादासाहेब गायकवाड असो की माझे वडील दादासाहेब गवई असो, दादासाहेब कुंभारे असो, वाको गाणार असो, सदानंदजी फुलझेले असो, यांच्या प्रती आपण त्यांना आदरांजली व्यक्त करणं हे माझं कर्तव्य समजतो. त्यांनी जर पाया उभारला नसता तर आज हा जो डोलारा उभा झालेला आहे, एक जे साम्राज्य उभं राहिलेलं आहे ते उभं होऊ शकलं नसतं. आणि त्यामुळे या प्रसंगी त्यांना आदरांजली अर्पण करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. मी जास्त काही बोलणार नाही, कारण की माझ्यासाठी हा घरचा कार्यक्रम आहे. मला अजूनही आठवते की दरवर्षी ज्यावेळेला 1981 साली धर्मांतराला 25 वर्ष झाले आणि रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला, त्यावेळेला मुंबईवरून दादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या अस्थी होत्या त्या अस्थी स्पेशल ट्रेननी मुंबईवरून दिल्लीला, मुंबईवरून नागपूरला आणण्यात आल्या आणि जवळपास पूर्ण नागपुरात एक 8-10 तासाची मिरवणूक निघाल्यावरती त्या दीक्षाभूमीला स्थापन करण्यात आल्या. आणि त्यावेळेला नागपूरच्या जनतेने जे उत्स्फूर्त असं स्वागत केलं बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं, जिथे जिथे मिरवणूक निघाले तिथे लाखो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि त्यामधून दिसून येतं की नागपूरमध्येही सर्व धर्म समभाव हा आपण पाळतो. नागपूरमध्ये जातपात याच्या पलीकडे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली देण्याकरता लाखोच्या संख्येने लोक उपस्थित होते. त्यानंतर दरवर्षी ज्यावेळेला धम्मचक्र परिवर्तनचा सोहळा व्हायचा त्यावेळेला अजूनही आठवते की ज्यावेळेला फक्त ते 4-5 दिवस स्मृती स्मारकामध्ये ठेवण्यात यायच्या, बाकी वेळ तिजोरीमध्ये ठेवण्यात यायचे आणि दादा त्यांच्या डोक्यावरती त्या स्मृती घेऊन स्मारकापर्यंत यायचे आणि ती मिरवणूक निघायची. अशा मोठ्या मोठ्या फार मनात खोल रुजलेल्या आठवणी आज जिवंत झाल्या आहेत.